Hello, good morning, welcome to my vlog.
बाई ग, रात्री असे कुत्रे फिरून जातात. मस्त नक्षी काम करून ठेवलंय.
ते बा कशी घालते बा.
हा ना.
कोणी केली?
कुत्रे येतात इथं रात्री. सीसीटीव्ही मध्ये पाहू आपण. हा, असं किती रात्री येतात असं हम सब देख सकते हैं.
ओळखा बघू त्रिशा कोणत्या गाण्यावर डान्स करते.
काय भाऊ, जातो का? जातो? काय झालं? काय बोका?
त्रिशू स्कूलला गेली, मग मी कान्हाला ब्रेकफास्टसाठी नागलीची पेज बनवली. रोज मी त्याला ब्रेकफास्टला नागलीची पेजच देत असते.
ए गंदा छी, बापरे, असं फेकून दिलं.
आज आमची दिदीसुद्धा चक्क नऊ वाजता आलेली होती. मस्त टाइमशीर कामं झाले म्हणजे कसं बरं वाटतं. मम्मीचा चालू होता स्वयंपाक. आमचा दादू तर आता स्कूलला जाण्याआधी सुद्धा पोरांना भेटायला आणि खेळवायला येतो. त्याला सुद्धा पोरांविना होत नाही, पोरांना पण आता दादू विना होत नाही. त्रिशू तर स्कूलहून येतच दादू दादू करायला लागते, पण दादू स्कूलला गेलेला असतो. आणि कधी कधी स्कूलहून लेट आला आणि तो आलाच नाही घरी, तर आम्हाला पण असं चुकल्यासारखं होऊन जातं की आज दादू आला नाही खेळायला. त्याची पण घराला सवय झाली आणि त्याला पण आमच्या घराची सवय झाली, तो पण बिना यायचा राहत नाही. कानाला तर पहिले अजिबात चालायचं नाही, दादू हात पण लावू द्यायचा नाही, पण आता कान्हा पण दादूसोबत छान खेळतो.
का बो, दादू बसला म्हणून बसला तू? डोकं नको आपटू तसं. कसा गुड बॉय माझा कानू. बस ना आता, तो बसलाय ना दादा. हा दादा, उठूच नको तू, नाही तर दीदी मॉप ना आणेल तुला.
आज dogesh दादांनी जी करामत करून ठेवलेली होती porchमध्ये, ती दीदीला पुरली, बिचारीला झाडावं लागलं, धुवावं लागलं डायरेक्ट. गाईज, मी आता तुम्हाला माझ्या घरासमोर लावलेले फुलझाडं दाखवते. किती छान फ्लॉवर्स आलेले आहेत. आता जे मगाशी गेलं ते होतं ऑरेंज कलरचं गुलाब, हे व्हाईट आहे, हे पिंक आहे आणि रेड गुलाबला तर सर्वात जास्त फुलं येतात. एकदम असा मरून डार्क रेड गुलाब आहे. हे एकच झाड आहे पण त्याला भरपूर फुलं आलेले आहेत. आणि त्यानंतर हा येलो गुलाब आहे. म्हणजे आता आम्ही नवीनच लावलेत हे सर्व. हा मोगरा आधीचा लावलेला आहे. आणि हे कोणतं झाड आहे मलाच नाही माहीत फ्लॉवरचं, ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा कोणतं फ्लॉवर आहे. यात तीन कलर आणलेले आहे, एक येलो आहे, रेड आहे आणि नारंगी आहे. हे चिनी गुलाब आहे, याला नाही तेव्हा इतके फुलं येतात, पण आता नेमकं एकच फुल आलेलं आहे. आणि हे पण एक गुलाबाचं झाड आहे, हा पण कलर छान आहे. गाईज, आज नेमका विषय असा झालाय की मला एकदम सर्दीसारखं वाटतंय आणि माझा घसा पण खूप दुखतोय. खरं तर मला बोलता पण येत नाहीये, अगदी घशाला खूपच जास्त त्रास होऊ राहिला, तरी पण व्हॉइस ओव्हर करते मी, प्रयत्न करते. आवाजाला माफ करा, जरा त्रासच होतोय बोलताना.
पड पाय अगो बाई, माझे पड, माझे पड, पाय पड. बाई ग, डोकं टेक, डोकं टेक. किती ऐकतो ग माझ्या कानू. च च ग अगो बाई ग, बस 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 बस. आशीर्वाद भव. आता त्रिशुबाईला हेवा आशीर्वाद भव. आयुष्मान भव. कोणाला अजून आशीर्वाद म्हणजे असा कोणी पाय नाही पडले ना माझे.
आज मी जेवायला बनवलंय मेथीची भाजी, पोळी, भाकरी आणि खिचडी. पण खिचडीचा गोंधळ असा झाला की मी नेमकी छोट्या कुकरमध्ये लावली, पण ती त्याच्यात ॲडजस्ट नसती झाली, डायरेक्ट कुकर बिकर फुटला असता. त्यामुळे मी म्हटलं नको बाई रिक्स, आपण मोठ्या कुकरमध्ये शिफ्ट करून घेऊ. मग मी तो मोठ्या कुकरमध्ये टाकला भात, खिचडी जे काही ते. कशाला उगाच रिस्क घ्यायचा. मस्त पापड बिपडं काढले, लोणचं, पापड, कांदा, लिंबूसोबत मला खिचडी खूप आवडते, तूप बीप टाकून. तुम्हाला कशी आवडते कमेंटमध्ये सांगा. मला माहिती आहे तुम्ही काही कमेंट करणार नाही, पण मी बोर मारणार आहे तुम्हाला. करायची तर करू शकता, कमेंट बॉक्स सर्वांसाठी ओपन आहे. इकडे एका बाजूला माझा स्वयंपाक चालू होता आणि इकडे एका बाजूला dogesh दादांची मीटिंग चालू होती. त्यांची बहुतेक हीच मीटिंग असणार की रात्री आपण यांच्या porchमध्ये काय धुमाकूळ घालावा. चर्चा तर मला काही समजत नव्हती, पण काहीतरी गंभीर चर्चा चालू होती. आणि त्यात ना एक dogesh दादाचं मस्त आमच्या झाडाला पाणी टाकायचं काम चालू होतं.
चला गाईज, या मस्त झणझणीत गरम खिचडी खायला. खरं तर मला खिचडी फक्त दोन जणांच्या हाताची आवडते. एक म्हणजे मी आणि एक म्हणजे माझी मावशी. आम्ही दोघं इतकी जबरदस्त खिचडी बनवतो ना, म्हणजे माझ्या हाताची तर मला माहीतच आहे, खूपच छान बनवते मी आणि मला खूप आवडते माझ्या हाताची खिचडी. या तुम्ही पण कधी खायला.
कानू, ए काना नाच ना, ए काना पाहिजे तिकडे काय. काना दोघ हात वर कर, नाच नाच ना, हा हात वर कर. जाऊ नको लांब सोडून आम्हा. काना नाच ना, काना नाच. ते पाय कसे नाचताय बघ.
आमचा कान्हा कॅमेरा चालू नव्हता तेव्हा खूप छान नाचत होता, म्हणून मला वाटलं की आपण व्हिडिओ काढावा, पण इतका बेकार आहे माझा पोरगा. व्हिडिओ चालू केला आणि तो डायरेक्ट शांत झाला, म्हणजे त्याला दाखवायचंच नव्हतं की माझ्यात हा टॅलेंट आहे. शेवटी मी हार मानून घेतली, भाऊ काय नाचलाच नाही शेवटपर्यंत. नंतर फक्त मला चांगलं वाटावं म्हणून हाताच्या टाळ्या वाजून घेतल्या. चला गाईस, आजसाठी एवढंच. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या.